आवळे न वाफवता छोट्या आवळ्याचं हे लोणचं अगदी बनवायला सोपं आहे आणि चवीला तर खूप छान लागतं. एकदा बनवून जर हे काचेच्या बरणीमध्ये ठेवलं तर अगदी दोन महिने आरामशीर टिकतं. नमस्कार, Veg Nonveg Tadka या चॅनलवरती मी सोनाली आपलं मनपूर्वक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आवळे न वाफवता झटपट असं छोट्या आवळ्याचं लोणचं बनवून दाखवणार आहे. चवीला हे लोणचं खूप छान लागतं, त्यामुळे तुम्ही नक्कीच बनवून पहा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. लोणचं बनवण्याकरता साधारण छोट्या आकाराचे आपल्याला एक किलो एवढे आवळे घ्यायचे आहेत. तर सध्या मी गावी असल्यामुळे आमच्या बाजूलाच इथे एक छोटंसं आवळ्याचं झाड आहे, त्याला भरगच्च असे आवळे आलेले आहेत. तर यातीलच मी फ्रेश आवळे तोडून घेणार आहे, साधारण एक किलो एवढे. तर हे झाड देखील तुम्हाला मी दाखवते. बघा किती छान असे आवळे याला आलेले आहेत. हे आवळे तुम्ही असेच देखील खाऊ शकता, खूप मस्त लागतात. हे आवळे मार्केटमध्ये अगदी सहज मिळतात. तर आवळे आणल्यानंतर त्याची जी देठं आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहेत. यामध्ये डागाळलेले आवळे किंवा मग तुटलेले आवळे असतील तर ते देखील बाजूला काढून टाकायचे आहेत. त्यानंतर आता हे आवळे आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे आणि छान असं चाळणीवरती निथळून घ्यायचे आहेत. मार्केटमधून आवळे आणल्यानंतर त्याला खूप जणांचे हात लागलेले असतात किंवा मग धुळीने ते खूप खराब झालेले असतात, त्यामुळे ते स्वच्छ धुवून घ्यायचे. कॉटनच्या कपड्यावरती हे आवळे घालून अशा पद्धतीने पुसून एकदम कोरडे करायचे आहेत. अजिबातही ओलसर ठेवायचे नाही किंवा फॅनखाली तुम्ही एक तासासाठी ठेवू शकता. त्यानंतर गॅसवरती एक पॅन ठेवला आहे. यामध्ये एक मोठा चमचा मोहरी, अर्धा चमचा बडीशेप, अर्धा चमचा जिरे, एक मोठा चमचा एवढी कलोंजी घालायची आहे. कलोंजी म्हणजेच कांद्याचं बी घालायचं आहे. त्यानंतर हे हलकंसं असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. थोडंसं गॅसची फ्लेम मी मोठी केली होती, आता पुन्हा एकदा छोटी करून मस्त असं मंद आचेवरती हे भाजून घ्यायचं आहे. भाजलेले हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून थोडंसं असं जाडं भरडं वाटून घ्यायचं आहे. या लोणच्यामध्ये आपल्याला कुठलाही रेडीमेड मसाला वापरायचा नाही, घरच्याच साहित्यांमध्ये लोणचं बनवलेलं आहे. त्यानंतर याच पॅनमध्ये मी बघा एक पेला एवढं तेल घातलेलं आहे. तेल तुम्ही अजूनही घालू शकता, जेवढं तेल जास्त असतं तेवढं लोणचं जास्त दिवस टिकतं. त्यानंतर यामध्ये आपल्याला छोट्या आकाराचे जे आवळे घेतले होते ते यामध्ये घालून छान असं एकसारखं हलवत हलवत दोन ते तीन मिनटं तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. आवळे आपल्याला शिजवून घ्यायचे नाही, फक्त तेलावरती परतून घ्यायचे आहेत. एक ते दीड मिनिट झाल्यानंतर यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या सोलून घालायच्या आणि या देखील आवळ्यांसोबत परतून घ्यायच्या. यानंतर आता दोन ते तीन मिनिट झालेले आहे. गॅसची फ्लेम कमी करा किंवा मग बंद करा. बनवलेला मसाला यामध्ये घालायचा. एक चमचा काश्मीरी लाल तिखट आणि अर्धा चमचा एवढा हिंग घालायचा आहे. तर बघा इथे मी गॅसची फ्लेम बंदच केलेली आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला या आवळ्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे.
यामध्ये आपण मीठ घातलेलं नाही, तर हे लोणचं थोडंसं थंड करून घ्यायचं, त्यानंतरच यामध्ये मीठ घालायचं आहे आणि मीठ देखील लोणच्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर एक चमचा एवढं मी मीठ यामध्ये घातलेलं आहे. तर हे लोणचं आपलं तयार झालेलं आहे. अगदीच ताजं ताजं लोणचं बनवलेलं देखील तुम्ही खाऊ शकता. मस्त लागतं हे लोणचं, नक्की बनवून पहा. या लोणच्याला जास्त मुरण्याची देखील गरज नसते, अगदीच बनवल्या बनवल्या देखील तुम्ही खाऊ शकता. हे लोणचं दोन महिने अजिबातही खराब होत नाही. त्याकरता काय करायचं, काचेची बरणी स्वच्छ धुवून घ्यायची आणि स्वच्छ पुसून उन्हामध्ये एक तासभर वाळवून घ्यायची आहे. त्यानंतरच यामध्ये आपल्याला लोणचं भरायचं आहे. ताजे ताजे हे जे मसाले आपण बनवून लोणच्यामध्ये घातलेले आहे यामुळे लोणचं खूप मस्त लागतं, त्यामुळे नक्की तुम्ही ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन रेसिपी जर सोप्या पद्धतीने पाहायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.